नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. 1.5 वर्षापूर्वी पळवून नेलेल्या दोन मुलीचा शोध लावण्यात लातूर पोलिसांना आले यश. ऑपरेशन मुस्कानमुळे बेपत्ता मुलींच्या चेहऱ्यावर आले हसू. याविषयी मिळालेली माहिती अशी की, 1.5 वर्षापासून बेपत्ता असलेल्या दोन मुलीचा शोध घेण्यास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला यश मिळाले आहे. याकरिता लातूर पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान राबविले होते. AHTU या पथकातील कर्मचाऱ्यांनी हैदराबाद येथे सलग 2 दिवस बेपत्ता मुलीचा शोध घेतला. पीडित मुली व आरोपींना आता संबंधित पोलीस ठाण्यात आणले गेले आहे. या कामगिरीमुळे पीडित मुलीच्या चेहऱ्यावर हसू आले आहे. 17 वर्षीय दोन अल्पवयीन मुलींना 1.5 वर्षापूर्वी अज्ञात व्यक्तीने पळवून नेले होते. या प्रकरणी उदगीर ग्रामीण व देवणी पोलीस ठाण्यात दोन तक्रारी दाखल झाल्या होत्या. 1.5 वर्षापासून या मुलीचा शोध सुरू होता, मात्र ठावठिकाणा लागत नव्हता. यामुळे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या सूचनेवरून व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून संबंधित पोलीस स्टेशनसह समांतर तपास करण्यात येत होता. दरम्यान AHTU पथकाला मिळालेल्या गुप्त व तांत्रिक माहितीच्या आधारे या पीडित मुली हैदराबादला असल्याचे समोर आले होते. या पथकातील कर्मचाऱ्यांनी 2 दिवस हैदराबाद येथे रात्रीचा दिवस करून दोन अल्पवयीन पीडित मुलीचा तर शोध घेतलाच, पण आरोपींनाही ताब्यात घेतले. जिल्हा पोलीस दल व AHTUचे पथक ऑपरेशन मुस्कान शोध मोहीम राबवत असून अपहरणाच्या गुन्ह्यातील अल्पवयीन मुलीचा शोध घेण्याची महत्त्वाची कामगिरी पार पाडली जात आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक बबिता वाकडकर, पोलीस उपनिरीक्षक श्यामल देशमुख, सुभाष सूर्यवंशी, पोलीस अंमलदार सदानंद योगी, प्रकाश जाधव, महिला अंमलदार सुदामती यादव, लता गिरी, चालक निहाल मनियार यांनी पार पाडली आहे. या कामगिरीमुळे पोलीस दलाचे सर्वत्र.